राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या सभा झालेल्या आहेत आणि महायुतीची सुद्धा सभा झालेली आहे. आता दोन्ही सभांमध्ये खूप काही मुद्दे आहेत आणि आता खरी कसोटी आहे ती उमेदवारांची आहे, कारण मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम उमेदवार करतायत. डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे आणि हा प्रचार आता एका दिवसात संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये अनेक उमेदवार आहे की ज्यांना शेवटच्या क्षणी तिकीट मिळालं, अनेक उमेदवार आहे की ज्यांना दुसऱ्या पक्षात जावं लागलं, असे अनेक उमेदवार आहे की ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे आणि या Mumbai साठी काही करायचं आहे. असंच इथे एका ठिकाणी मी पोहोचलो भायखळ्यामध्ये. भायखळ्यामध्ये संतोष राणे उभे आहेत 210 क्रमांकाच्या वॉर्डमधून. खरं तर मजेदार आहे की एका रात्री तिकीट मिळणं म्हणजे हे असतं, पण संतोषजी म्हणजे अनेकांना जमतच नाही अनेक वर्ष की तिकीट घेणं, पण तुम्हाला हे तिकीट मिळालं, काय म्हणजे कसं झालं, कसं गणित जमलं?
नशीब माझं, म्हणजे मी त्यासाठी माझ्या देवाचे आभार मानतो, माझ्या आईवडिलांनी केलेली जी पुण्याई असेल तिचे आभार मानतो.
हां,
त्याच्यामुळे जुळलं गणित. आणि एका रात्रीमध्ये मला, कारण नगरसेवक व्हायचं ही जिद्द होती, लढायचं होतं, लढायचं आहे.
व्हायचंच आहे नगरसेवक, पण काय असं नगरसेवक मध्ये असं काय आहे?
कारण या भायखळामध्ये 210 जो विभाग आहे माझा, यात जवळजवळ मी एक समाजसेवक म्हणून इथे खूप वर्ष काम करतोय. इथे काम करताना खूप गोष्टी बघितल्या, खूप गोष्टी अधुऱ्या सोडल्या गेलेल्या आहेत, खूप कामं पेंडिंग ठेवली आहेत. 15 वर्ष इथे जे नगरसेवक म्हणून आहेत, 3 टर्म यांचे झालेले आहेत. घराणेशाही हा इथे खूप मोठा फॅक्टर आहे. आज या घराणेशाहीला कुठेतरी थांबवायचं आहे. आज घरामध्ये आमदार आहेत, मिसेस नगरसेवक आहेत, तरी पुन्हा त्याच विभागात पुन्हा तीच नगरसेवक होणार. ही जी घराणेशाही चालू आहे.
म्हणजे खरं म्हणजे महायुतीमध्ये तिकीट मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, पण हे एक म्हणजे असं काय गणित घडलं म्हणजे आणि तुमचा विचार कसा झाला, काय वाटतं तुम्हाला, काय एवढा विश्वास काय?
बरोबर बरोबर. नाही नाही, हा जो वॉर्ड होता, हा वॉर्ड असा आहे की इथे गुजराती जैन समाज खूप जास्त आहे, त्याच्यामुळे बीजेपीचा हा वॉर्ड हक्काचा वॉर्ड असा त्यांनी धरून ठेवलेला आपल्या स्वतःसाठी. आणि त्याच्या संदर्भात मग खूप लास्ट शेवटच्या दिवसापर्यंत अटीतटी चालू होत्या आणि लास्ट मोमेंटला मला मग सांगितलं गेलं की संतोष मग तू,
हां, मग तुम्हाला कधी कळलं तिकीट मिळालंय म्हणून?
मला रात्री 3 वाजता कळलं.
3 वाजता. कुणी कळवलं?
हा, रात्री 3 वाजता कळलं. मला आमच्या यशवंत जाधव साहेबांचा फोन आला. शिवसेनेचे माझे नेते आहेत, माझे गुरु आहेत राजकारणातले, की त्यांची यामिनीताई आहेत, ज्यांना मी आई समान मानतो. त्यांनी मला सांगितलं की संतोष हे कर, तुला जर नगरसेवकासाठी लढायचंच आहे तर इथून लढ. आणि माझं नशीब चांगलं असेल की एवढ्या मोठ्या पक्षातून मिळणं, म्हणजे देवेंद्रजी आणि महायुतीचा उमेदवार आणि देवेंद्र, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्या देवेंद्रजी फडणवीस सारखे सक्षम असा मुख्यमंत्री आपल्या Maharashtra ला लाभला आहे.
हो, महायुतीचा उमेदवार, हा म्हणजे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे. हा,
त्यांनी मला लगेच एवढ्या वेळात ॲक्सेप्ट करणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
पण आता संतोष खूप खूप महत्वाचं आहे की नगरसेवक पदासाठी जे मतदार मतदान करतात ते डोअर टू डोअर आणि पर्सनल कनेक्शन आहे, तर हे कसं म्हणजे जिंकणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर. नाही, माझं कसं झालं, मी हे 5-7 म्हणजे जवळजवळ वयाच्या 18-19 वर्षापासून या विभागामध्ये काम करतोय. मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय, तर त्याच्यामुळे आणि माझं स्वतःचं झेंडा प्रतिष्ठान म्हणून एक प्रतिष्ठान आहे, त्या माध्यमातून आपण खूप कामं केली आहेत लोकांची. कारण समाजकारण हा ध्येय आहे आपलं आणि बिझनेसमन असल्यामुळे माझं व्यवस्थित चालू आहे ऑटो पायलटवरती कंपनी.
मग कोणाकडे हात पसरायची गरज नाही.
गरज नाही, गरज नाही, गरज नाही. आतापर्यंत आपण फक्त काम करत आलो, काम करत आलो.
हां, पण आता मला सांगा की बिझनेस आणि हे समाजकार्य कसं सांभाळणार?
मी सांगितलं ना आता तुम्हाला, कंपनी ही 20 वर्ष झालेली आहे बिझनेसला, तर ती ऑटो पायलटवरती चालू आहे. तिथे माझे 5 पार्टनर आहेत, ते मुस्लिम आहेत 5 पार्टनर, मी एक मराठी मुलगा आहे त्यांच्यात. आज जवळजवळ 20 वर्ष आम्ही बिझनेस करतोय.
हां,
तर माझ्याकडे तसं बघायला गेलं जातीवाद हा संबंधच नाही आहे. आणि हा विभाग जो आहे माझा संमिश्र विभाग आहे, 210.
आता काय करायचं मला सांगा तुम्ही. आता म्हणजे आता मतदारांना हा प्रश्न आहे की तुम्ही ठीक आहे उभे आहात, पण करणार काय भायखळ्यासाठी आणि भायखळ्यामध्ये काय प्रॉब्लेम?
खूप या विभागामध्ये सगळ्यात मोठा भायखळ्यासाठी सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तो सगळ्यात मोठा प्रश्न या विभागात आहे तो पाण्याचा. पाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे.
Mumbai ला तर खूप पाणी मिळतं, म्हणजे Mumbai मध्ये खूप पाणी आहे असं अनेकांचा समज आहे.
हा मग हाच तो प्रॉब्लेम आहे ना लोकांच्या, हाच तर गैरसमज आहे.
हां
आज आम्ही साऊथ Mumbai मध्ये राहतो आहे, साऊथ Mumbai मध्ये भायखळ्यासारख्या विभागात राहतो आम्ही, आणि इथे आम्हाला 20 ते 25 मिनिटापेक्षा जास्त पाणी नाही.
हां, 20 ते 25 मिनिटं.
हा, आज माझ्या जेवढ्या लवलेंच्या BIT चाळ आहेत, माझ्या ताडवाडीच्या चाळ आहेत, 16 बिल्डिंग आहेत, त्याच्यानंतर माझ्याकडे हत्तीबाग एरिया आहे. हे जे टॉवर्स आहेत ना, या टॉवर्समध्ये तुम्हाला 24 तास पाणी येते आहे. मग ते टॉवर्सला एवढं 24 तास पाणी का आलं? मग आमच्या ज्या जुन्या चाळी आहेत त्यांना का पाणी देत नाही तुम्ही? हे जे विचार आहेत या विचारांना कुठेतरी पुढे घेऊन जायचं.
आणखी एक महत्वाचं म्हणजे आता शिवसेना जी आहे ती वॉर्ड म्हणजे शाखा वाईज पसरलेली आहे.
हा, पसरलेली आहे.
आता तुम्ही शिवसेनेतून भाजपमध्ये आला तर भाजपची जी वर्किंग स्टाईल आहे ती तुम्ही आत्मसात केली आहे की अजून ठीक आहे शिकतोय?
नाही नाही, झाली आहे, झाली. आता जवळजवळ या 10-12 दिवसात एक समजलंय की पक्ष कशा रीतीने आणि कसं आहे, समाज का कुठल्याही पक्ष असू दे, तो शिवसेना असू दे किंवा BJP असू दे, आपल्याला काम करायची जर संधी मिळते तर आपण काम करणार ना, आणि आपली तयारी आहे काम करायची.
मग आता तुम्ही आतापर्यंत जे समाजकार्य केलं, काय काय केलं, म्हणजे त्याच्यामध्ये काय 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 प्रकार होता?
आतापर्यंत समाजकारण करणं म्हणजे माझी आरोग्य सेवा चालू असते, लोकांना कुठे जिथे मेडिकल फील्डसाठी लोकांना कोणाला गरज असते, काही लागत असेल तर त्यासाठी आपण सक्षम तयार असतो. विभागातली मुलं आहेत, विभागातल्या मुलांना पोलिसांचे काही प्रॉब्लेम असतील, काही इश्यू असतील त्यांना जॉबसाठी मी खूप लोकांना जात असतो.
मला वाटतं तुम्ही म्हणजे पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा जात असता. हां, म्हणजे कशासाठी जाता ते?
मुलांची काय ना काय विभागातली मुलं आहेत, काय ना काय छोटी मोठी कुरघोड्या होतात, काय ना काही गोष्टी करतात, विनाकारण कुठेतरी नाहक त्रास केला जातो त्यांना, कुठेतरी गळचेपी केली जाते त्या मुलांची, तर त्यांच्यासाठी उभं राहण्यासाठी कोणतरी हवं आहे ना, त्यासाठी मग आपले ते प्रयत्न असतात की बाबा मुलांना कुठे त्रास होऊ नये.
हां हां. आता आपण आता म्हणजे मी अनेक ठिकाणी जेव्हा उभा असतो तो माय घाटकोपर, माय भायखळा, तर भायखळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, पण त्याबरोबर <coughs> हां,
हा, भायखळ्यामध्ये बाकीचे पण प्रश्न आहेत. भायखळ्यामध्ये जुन्या मोडकळीस आलेल्या चाळी आहेत माझ्या.
अच्छा, मग त्याचं रिडेव्हलपमेंट होत नाही
ताडवाडीचा 19 वर्ष प्रकल्प, 19 वर्ष प्रकल्प रखडलाय. हा माझ्या BDD चाळीचा लवलेंचा 12 वर्ष प्रकल्प रखडलाय.
ताडवाडीचा. हां,
जुन्या म्हाडाच्या बिल्डिंग आहेत, त्यांचे प्रकल्प रखडलेले आहेत. रिडेव्हलपमेंटचा प्रकार आमच्याकडे बघायला गेला तर शून्य आहे, शून्य आहे.
म्हणजे भायखळा हा हार्ड सिटी, म्हणजे दादर भायखळा आहे.
हार्ड सिटी असून सुद्धा, हार्ड सिटी असून सुद्धा
हां, पण काय कुठे म्हणजे गणित कुठे अडलं?
गणित हेच राजकारणी जे जुने आहेत ते त्यांना रिडेव्हलपमेंट नको आहे असं आम्हाला तरी वाटतंय, मुलांना वाटतंय आमच्या.
हां हां
कारण आज जर तुम्ही 19 वर्ष या सत्तेवर आहात तर तुम्ही 19 वर्ष जिथे तुम्ही राहता, जिथे तुमचा जन्म झाला तिथे तुम्ही रिडेव्हलपमेंट नाही करू शकले तर मग तुम्ही लोकांना का उत्तर देणार की मी एक पदार्थ ही प्रायोरिटी असेल.
मग तुम्ही नगरसेवक झाल्यावर हा प्रायोरिटी असेल तुमची. आणि हां
पाणी, त्याच्यानंतर रिडेव्हलपमेंट. आणि माझा तिसरा मूलभूत प्रश्न आहे की माझ्याकडे इथे मुलांना अभ्यासिका नाही आहे.
हां
मुलांना आज जर शिकायचं असेल किंवा त्यांना अभ्यास करायला कुठे बसायचं असेल तर इथून त्यांना लालबागला जावं लागतं. मग ते लालबागला जाणार येणार, त्याच्यात त्यांचा अर्धा पाऊण तास वेळ जाणार.
अच्छा.
मग त्याच्यासाठी इथे कुठेही जिथे BMCच्या स्कूल्स आहेत, ज्या जुन्या शाळा आहेत जिथे आमची रिडेव्हलपमेंट होणार, तिथे मग आपण त्या शाळेमध्ये त्यांना एक अभ्यासिका वगैरे बनवायचा एक प्रयत्न आहे.
हां हां आता राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र आले, तर आता तुम्ही पण मराठी आहात. हां, आणि त्यांचं थेट असं म्हणणं की भाजपला की अदानीच्या हातात सगळं चाललंय, तर अशा वेळेला मतदारांशी कसं तुम्ही कनेक्ट होताय? म्हणजे थोडी अडचण आहे.
आजच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की अदानीला सुरुवात कोणी केली, कुठल्या पक्षाने केली, जेव्हा ते मुख्यमंत्री म्हणून बसलेले त्यावेळेला त्यांनीच अदानीला पहिले टेंडर दिले.
हां हां
आजच सांगितलं, आजच्या भाषणातच सांगितलंय.
हां
तर ती काय गोष्ट नाही आहे की आता बघा त्यांनी काय सांगितलंय की जो कोणी आपल्या Maharashtra ला फायनान्स म्हणून मिळत असेल, जी कुठली मोठी कंपनी मिळत असेल त्या कंपनीला नेहमीच welcome आहे.
पण राज ठाकरे हां
त्याच्यामुळे तुमच्या देशाची औद्योगिक क्रांती होते आहे, हा विचार केला पाहिजे. कारण मी बिझनेसमॅन आहे, मी तोच विचार करणार ना.
पण आता ठाकरे बंधू असं म्हणतात की मराठी अस्मिता, मराठी जर वाचवायची असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तर हे कसं आहे म्हणजे म्हणजे आता तुम्ही हां
मराठी वाचवायला मराठी गेला कुठे याचा तर उत्तर आधी शोधा ना.
हां
मराठी इथून एवढ्या लांब का गेला? काहीतरी कारण असेल ना, काहीतरी कारण असेल. आज 25 वर्ष महानगरपालिका तुमच्या हातात होती, मग मराठी इथून सोडून दुसरीकडे का गेला?
मग त्याच्यामध्ये भाजप पण होती.
भाजप आत्ता होती हो, पण ह्याच्या आधी
हां हां
सुरुवातीपासून BMCचा महापौर शिवसेनेचाच होता.
आता आणखी काही मुद्दे आहेत, म्हणजे हा मला वाटतं मराठी मुस्लिम असं सगळं विभाग आहे.
माझ्यासाठी तरी जातीयवाद हा विषय नाही आहे.
हां
माझ्यासाठी माणुसकीच हाच मोठा धर्म आहे आणि माणुसकीच हाच माझा मोठा विषय आहे. मी जातीयवाद नाही मानत.
पण तिथे हां, पण मला सांगा, घरातून सगळा पाठिंबा आहे की तुम्ही राजकारण करा का बिझनेस करा असं काही आहे?
हा, घरातून पाठिंबा नाही, नाही, माझ्या मिसेसचा पाठिंबा आहे, माझ्या मुलांचा पाठिंबा आहे मला.
हां
माझी मुलगी व्यवस्थित वेल एज्युकेटेड आहे, मास्टर्स केलं आहे तिने, आता ती माझी कंपनी सांभाळते.
पण भायखळा लालबाग हा सगळा शिवसेनेचा गड राहिला, म्हणजे बाळासाहेबांचा, तो थोडा अवघड आहे.
हां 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 आणि आज तो शिंदे साहेबांकडे आलेला, पण त्याच्यानंतर आता तो बीजेपी आणि शिंदे साहेबांच्या युतीमध्ये आहे.
हां, अच्छा, आता शिंदेचा झाला. हां.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही युती जरी असली तरी दोघे एकत्रच आहोत ना सगळीचकडे.
पण किती मार्जिन मिळेल म्हणजे?
चांगलं मार्जिन मिळेल इथे आम्हाला.
तेवढी मेहनत झाली आहे तुमची.
हा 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 भायखळ्यातल्या आमच्या 3 सीट तर मार्जिन येईल, डोर टू डोर झालं, डोर टू डोर झालं.
मग डोर टू डोर सगळे झाले तुमचे. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि एका रात्रीत उमेदवारी मिळाली यासाठी की लोकांसाठी काम करायचं आहे किंवा जे आतापर्यंत काम केलं झेंडा या प्रतिष्ठानाखाली, तर नगरसेवक होऊन कदाचित जास्त त्यांना भायखळा डेव्हलप करायचं, रिडेव्हलपमेंट असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, अशा सगळ्या मुद्द्यांवर संतोष राणे निवडणूक लढवतात.
200 एक कुठली तरी पडेल, एक कुठली तरी सोडून घेऊ.
मी ते संपतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.